चिपळूण तालुक्यातील गाणे खडपोली औद्योगिक वसाहतीमध्ये सापिस्ट कंपनी आहे. पंचेचाळीस वर्ष आलेत. आपण पहिली कंपनी बघूया. ही आहे तीच कंपनी आहे ज्या कं कामगार उपोषणाला बसलेत आणि पोलीस फौजफाटा एक दोन पण मोजा जितके कमी आहे तितके पोलीस आहेत. आपण पाठी जातोय आणि ह्या पाठी कॅमेऱ्याच्या माध्यम बघतोय, हे सगळे कामगारांच्या घरातलं कुटुंब आहे. म्हणजे आज आपण पाहिलं तर दिवाळी काय महिन्यापूर्वी होऊन गेलेली आहे. त्यांच्या घरामध्ये दिवाळी झाली नाही, पण यांच्या घरामध्ये दिवाळी झालेली आहे. म्हणजे अशी परिस्थिती, भयानक परिस्थिती आहे. आणि आता कामगार उपोषण करतायत. आणि दुसरी गोष्ट अशी पाहिली तर कामगारांच्या घरातले लोक बसलेत. आपले आजी आहे, आजी काय सांगशील?
इथं माझा भाचा कामाला आहे, मुलगा नाही. तो भाचा कामाला आहे, त्याच्या जीवावर आम्ही कुटुंब. माझा भाऊ इथंच सर्व्हिसला होता, त्याला सर्व्हिससुद्धा देण्यात आली नाही व्यवस्थित. माझा भाचा होता नऊ वर्षे, तो सरपंच झाला म्हणून कंपनीत बनावटगिरी केला, त्याला को त्यांना कोण फितूर झाला की ह्याला ठेवू नका, तीन पाल्या करायचा, गटारासुद्धा उपसला आणि नंतर चांगल्या ठिकाणी ठेवला, चौदावी शिकलेला आहे. आणि नंतर त्याला सांगितलीन, कुणी सांगितलीन तसा कंपनीनं काय केला की तुला जर तीन जुट्या मुलं सरपंचाची हे तो चालवण्यासाठी होता. आणि नंतर त्यानं एकच शिप दिला कुणी कंपनीन की तुला जर करायचं असला काम तर एकच जुटी सांभाळ कुठली. मग तो बोलला लोकांसाठी मी सरपंच झालाय ना, नाही नोकरी तरी चालेल, पण लोकांसाठी विकास केला. आणि आत्ता एक भाचा माझा कंपनीत कामाला आहे, माझा मुलगा कामाला आहे, त्याच्या जीवावर आम्ही सर्व लोक आहोत. हां, ही कंपनीला आम्ही तेरा रुपयान गुंठा जमीन, दोन एकर चाळीस गुंठ माझ्या भावाची जमीन गेली आणि माझ्या भावकीची ही सगळी सगळी जमीन आहे ती निम्म्या गावाची गेले. का तेव्हा एम I D सीनं आम्हाला फसवला, गव्हर्मेंटनी फसवला की तुम्हाला आम्हाला नोकरी धंदा पोरांना देईन, पाणी फुकट देईन, सर्व अगदी सांगितलं. तेव्हाची लोक अनपेड साधी लेखित स्वरूपात काय गेले नाही.
तुमचा गैरफायदा घेतला गेला आहे, तुम्ही उपोषणाला बसला.
हां,
मी अजून जातोय, काही महिला आहेत माझ्याकडे, रेश्माताई. रेश्माताई, चार दिवस कंटिन्यू तो आहेस आणि खरंच या ठिकाणी आपण बघतोय तर अश्रू डोळ्यातून येतील, कारण का ह्या ठिकाणी पोलीस फौजफाटा आहे, पोलीस काम करतायत, प्रशासन आज गाढ झोपलेला आहे. रेश्माताई, काय सांगशील?
काय म्हणतात आता ना, काय बोलायचं, इंग्रजांचं राज्य गेलं ते आहे, इंग्रजाचं राज्य सापिस्ट कंपनीने आणलेलं आहे. ह्या मुलांवर एवढा अन्याय केले तरी मुलांनी अन्याय सहन करून आज मुलं शांतपणे सगळं करत होते, कंपनी व्यवस्थित चालत होती. पण धीरज सावंत आल्यापासून हे सगळं मॅनेजमेंट आल्यापासून सगळं बदल झालेला आहे. कामगारांवर अन्याय व्हायला लागलं आणि आज कामगार त्याच कामगारांना उपासमारीची वेळ आली आणि उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आज पंचवीस कामगार उपोषणाला बसलेत, पण अजिबात कोणी प्रशासकीय लोक अजून तिथं पोचली नाही आहेत आणि फक्त पोलीस की पोलीसच पोचलेत. चोवीस तास ते काम करतायत, त्यांची ड्युटी बजावत आहेत. मग मला काय म्हणायचं, आज प्रांत साहेबांनी यायला पाहिजे होतं. जर वाळूचा ट्रक कुठे असता तर गेले असते ना रातोरात गाडी घेऊन, तहसीलदार गेले असते की नाही गाडी घेऊन? काल आले तहसीलदार, मग यांचे यांचे व्यथा नाहीत काय, ही माणसं नाहीत काय? यायला पाहिजे होतं ना, असेल ना इलेक्शन, अहो पाच मिनिटं तरी त्यांनी तिथे यायला पाहिजे होतं आणि त्यांना हे करायला पाहिजे. म्हणजे इलेक्शन महत्वाचं आहे आणि आज त्यांनीच हे करून दिलेलं आहे ना सगळा आराखडा या कंपनीला. ज्यावेळेस तीस टनाचा माल न्यायचं सांगितलं होतं त्या कंपनीने आज त्यांचं पालन न करता पस्तीस छत्तीस टनाचा माल नेला तरी कारवाई होत नाहीये. का होत नाही? तो वरचा हवा रस्ता आहे म्हणून. आता आज मला सांगा, चार दिवस झाले हे कामगार तिथे आहेत. आज त्यांची उपासमारीची वेळ दोन महिने तर दिलेलीच आहे, दोन महिने पगार नाही. एकाच्या एकाची बायकोची डिलिव्हरी झाली, तिच्याकडे आज पैसे नाही आहेत. आता त्या मुलीने पण मांडला विषय की कॅन्सरच्या औषधं चालू आहे, तिला कॅन्सर आहे, म्हणजे त्याचं दुःख सुख काहीच नाही आहे लोकांना. वास्तविक यायला पाहिजे होतं. आणि दुसरं म्हणजे पंच दोनशे एकवीस कामगार नाहीत, तो दोनशे एकवीस कामगारांचे घरातली माणसं किती आहेत त्याचा पण त्यांनी अभ्यास करावा. आणि आज जर काय समजा त्या पंचवीस कामगारांपैकी कोणाला काय झालं किंवा त्यांच्या घरच्यांना कोणाला काय झालं तर हे प्रशासकीय जबाबदार, कंपनी जबाबदार राहावे. आणि मी तुला मला सांगते, जर त्याला कंपनी चालवायची नसेल तर ही कंपनी बंद करून व्हॅल्युअस कंपनी आहे ती पण आम्ही बंद करू, असा आम्ही ठामपणे निर्णय घेतलेला आहे. आर किंवा पार आज होईल, जे होईल ते होईल. त्यांना वाटतंय काय करू शकत नाही, काय करू शकत नाही, पण जनता काय करू शकते, लोक काय करू शकतात हे आज दाखवून दिले सगळ्यांनी.
आज आरपारची लढाई, अजून सुद्धा काही महिला आपल्या बरोबर आहेत. मला वाटतं कॅन्सरचा विषय आता ताईने उपस्थित केला होता, ताई काय सांगशील?
आज दोन महिने झाले कामगार बाहेर आहेत दोनशे एकवीस. ह्यांचं कारण नुसतं आज पंचवीस घेतो, उद्या अठ्ठावीस घेतो. मग तुम्ही तीस तारखेला निर सांगणार होतात ना घेणार आहे म्हणून अठ्ठावन्न कामगार, त्यातली बोललीत की तीस घेतो आणि अठ्ठावीस ठेवतो. अठ्ठावीस कशासाठी ठेवतो? तुमच्या कंपनीत ते काम करत होते, तुम्हाला प्रॉफिट होता म्हणूनच करत होतात ना. मग तुमच्या गा कंपनीत आतमध्ये प्रॉफिट आहे, हे कामगार काम करतात आहेत, बाहेर जाते म्हणूनच तुम्ही त्या कामगारांना बाहेर टाकलं आणि बाहेरच्या लोकांना आतमध्ये घेतलंयत ना. मग कामगारांना तुम्ही घेऊ शकत नाही का? त्या लोकांना जे पैसे देता आहे ते ह्याच कामगारांना वाढवून दिलं असतं तर ह्या कामगारांनी पण काम केलंच असतं ना.
नेमका खलनायक कोण आहे
ह्यांच्यात धीरज सावंत आहे आणि कंपनीची मॅनेजमेंट बेकार आहे सगळ्यात.
कंपनीचे मॅनेजमेंट ह्याच्यात मेन म्हणजे मॅनेजमेंट तिने अजूनपर्यंत आली नाहीये बाहेर.
आंबेकर अजूनपर्यंत आली नाहीत. आज कॅन्सरची बाई चार दिवस येऊन इथं उपोषणाला बसते, मग तुमचं प्रशासन आहे कुठं? आजपर्यंत तुम्ही येऊ शकत नाही, मग कशासाठी? आणि तुम्ही इलेक्शनाची कारणं सांगता ना, मग इलेक्शन कोण लढवता तुम्ही ना?
मेन कारणीभूत कंपनीची मॅनेजमेंट.
नागरिकच देतात ना मतदान तुम्हाला, मग कशासाठी तुम्हाला मतदान तरी करायचं? कशासाठी तुम्ही येऊ शकत नाही ना? त्या पंचवीस पोरांची आज अशी अवस्था आहे की मरते आहेत का जाते आहेत ह्याची परत आहे. ठेकेदार सुद्धा येऊ शकत नाही. आता ठेकेदार येतात चर्चा करायला, का तुम्हाला प्रशासन हे सांगतो काय धीरज सावंत सांगतोय म्हणून तुम्ही आता येताय? दोन महिने गेला होतात कुठं तुम्ही?
दोन्ही शिफ्ट चालू होत्या.
आपण जर पाहिलं तर काय सांगाल एकंदरीत चार दिवस उपोषण सुरू आहे, चौथा दिवस आहे आणि आपली मुलं त्या ठिकाणी आहेत, तुम्ही घरातले कुटुंब या ठिकाणी बसता, काय सांगाल?
हो. अहो, मुलांचे एवढे हा म्हणजे आता ती मुलं आमरण उपोषण करतायत, पण ह्या प्रशासनाला अजिबात जाग येत नाही. आ आज त्यांची काय व्यथा आहे, कंपनीचे मॅनेजमेंट आहे, हा त्यांनी एकदा पण धुमकून तिथे बघितलं नाही की त्या मुलांचे काय हाल होत असतील ते. हा त्यांना त्यांची जाग यावी आणि त्यांनी मुलांना काय तो योग्य न्याय द्यावा. एक तर तुम्ही कंपनी चालू ठेवा, म्हणजे बंद करा, नाही तर आमच्या मुलांना न्याय द्या.
आज या सापिस्ट कंपनीचा जे चार दिवसाचं मुलांचं उपोषण चाललेलं आहे, तर पूर्ण दसपटी आणि पंचक्रोशीचं आम्ही सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. तर ह्या कंपनीची मजुरी एवढी चाललेली आहे की पंचेचाळीस वर्ष या कंपनीत फक्त जेंट्सच कामगार काम करत असताना अगदी लास्ट टाईमला आमचे कामगार काढून लेडीज भरलेल्या आहेत. तर त्या ज्या लेडीज भरलेल्या आहेत तर त्यांना कुणी परवानगी दिली? शासनाची परवानगी त्यांना आहे का? आणि असेल तर त्यांनी आम्हाला तसं दाखवावं. आणि आमच्या जे कामगार त्यांनी काढलेले आहेत तर कुठल्या शर्तीवर आणि कुठल्या अटीवर त्यांना घरी बसायला लावलंय हे पण त्यांनी सांगावं. आणि ह्या ज्या जेंट्स फर्स्ट सेकंड नाईट ह्या ग्रामीण भागात हे नाईट किंवा सेकंड ही मान्यता नाही आहे, तरीही ती अन अनधिकृतपणे ही कंपनी महिला चालवत आहे.
म्हणजे कंपनी बंद म्हणजे मॅनेज त्यांनी प्रोडक्शन नाही आहे म्हणून सांगितले. प्रोडक्शन दोन महिने नाही म्हणून सांगून त्यांनी लेडीज भरली. लेडीज काहीतरी सत्तर ऐंशी लेडीज भरली, प्लस पन्नास जेंट्स भरली. मग मॅ तुमचं प्रोडक्शन थांबलं आहे, मग तुम्ही पन्नास जेंट्स आणि सत्तर लेडीज कशा भरलात? आज गेले पंचेचाळीस वर्ष ही कंपनी इथं चालू आहे, स्थायिक आहे. पंचेचाळीस वर्षात लेडीज भरलात नाही, पंचेचाळीस वर्षानंतर आज तुम्ही लेडीज भरलात. आज दोनशे एकवीस कामगार बाहेर आहेत. मग त्यांनी काय करायचं? त्यांच्या पोराबाळांचं, त्यांच्या बाय बायकोचं काय त्यांनी पोट कुठून भरायचं? हां, बस त्यांनी दोन महिने झाले, आज तीस घेतो, उद्या वीस घेतो, परवा काय पन्नास घेतो. मग राहिले अठ्ठावन्न कामगार. अठ्ठावन्न कामगारांना आतमध्ये घ्या म्हणून तीस तारखेचा निर्णय होता.
तीस तारखेनंतर त्यांनी सांगितली की आ-, तीस तार-, तारखेनंतर आम्ही काय घेत नाही म्हणून कामगार. आम्ही बोललो ठीक आहे, कामगार घेत नाही, आम्ही आमरण उपोषणला बसतो. यांच्याकडे त्याच्याबद्दलचा पुरावा पण दिला, कागदपत्री लिहून दिला, तरी पण त्यांनी त्याचा दखल न घेता तरी पण लेडीज आतमध्ये कामाला येत होत्या. लेडीजनी हे पण चुकीचं आहे ना की बाबा आज आमच्या मुलाबाळांवर किंवा आमच्या पोटावर पाय येतोय तर तुम्ही लेडीज पण त्या ब-, बाबतीत जर तुमच्या बाबतीत असं घडलं असतं, तुमच्या नवऱ्यांच्या अशा नोकऱ्या नसत्या किंवा काय, तर तुम्ही पण त्याच ठिकाणी आमच्या ठिकाणी झगडला असतात ना. मग तुम्ही आमच्या नवऱ्यांचा असा प्रॉब्लेम येऊन काय बा-, हे झालात? आज ते आम्हाला नको आहे. आम्हाला आज कामगारांसाठी न्याय मिळाला पाहिजे एवढंच आहे की आम्हाला चा-, मान सन्मानाने आतमध्ये घ्या, नाहीतर काय असेल तो निर्णय आजच्या आज आम्हाला लागू द्या संध्याकाळचा, एवढंच माझं म्हणणं आहे.
गेला होता कुठे प्रशासनाला अजिबात जाग नाही. माझ्या पाठी कंपनी आहे, थोडंसं अंतर द्या मला, मी दाखवतो हीच ती कंपनी आहे. आपण पोलिसांच्या कडेलातून जातोय, बघताय हे कसे पोलीस आहेत. आपण संख्या बोलू शकत नाही एवढी पोलीस आहेत, तरी पोलीस या ठिकाणी आपलं चोख कामगिरी बजावतात. आपण बघतोय या ठिकाणी पोलीस जे आहेत आपली चोख कामगिरी बजावत आहेत. मात्र प्रशासकीय अधिकारी असो, प्रांत असो, तहसीलदार अजून आलेले नाहीत. आपण जातो ह्या कंपनीच्या गेटवरती आणि तिथल्या अधिक कर्मचाऱ्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत? बघा कसे पळत आहेत. आम्ही मीडियाचे प्रतिनिधी येतोय, हे जे सिक्युरिटी गार्ड आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, तेही आमच्याशी बातचीत करायला तयार नाहीत. म्हणजे सर्वसामान्यांचं, कामगारांचं काय, ह्यांच्या कुटुंबांचं काय, कोण जबाबदार सगळ्या गोष्टीला? प्रशासन आणि हे कंपनी अशा पद्धतीने वागत असेल तर खरोखर ह्यांना जागा दाखवली पाहिजे अशी वेळ आता आलेली आहे. आता पुढे नेमकं काय होणार, कारण हे यांनी सांगितलं की पाच वाजेपर्यंत आम्ही तो हलणार नाही. आजच्या आज निर्णय फायनल, कारण चार दिवस झाले आमरण उपोषण सुरू आहे, चौथ्याशी कोणतेही उपोषण थांबतं, मात्र अजूनसुद्धा ते बघतात का, कुणाचा जीव जातोय का जी वाट बघतात का? अशा अडमूड कंपनीबाबत योग्य निर्णय झाला पाहिजे. कॅमेरामॅन साहिल शेख सह निसार शेख, NavaRashtra, चिपळूण.